रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अमेरिकेत पीएचडी करणाऱ्या एकोणतीस वर्षीय मुलीने बलात्काराचा गुन्हा मुंबईतील वांद्रे पोलीस ठाण्यात दाखल केला. यासोबतच तिने काही धक्कादायक अशी गंभीर आरोप केली. तिने हा गुन्हा एकतीस वर्षीय तिचा सहकारी असलेल्या मुलाविरोधात दाखल केला. वांद्र्यातील आलिशान हॉटेलमध्ये बोलवून आपल्यावर बलात्कार करण्यात आल्याचे तिने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. ज्या मुलावर गुन्हा दाखल झाला तो देखील अमेरिकेत पीएचडी करत होता. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी राज्य निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. निवडणूक आयोग हा भाजपची अतिरिक्त शाखा असल्याचा हल्लाबोल त्यांनी चढवला. गेल्या दोन दिवसात विरोधी पक्षांचे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाकडे गेले. मतदार याद्यांतील घोळावर त्यांनी आयोगाला धारेवर धरले. त्यानंतर आज राऊतांनी आयोगासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीर टीका केली. मतदार याद्यांतील घोटाळ्यांबाबत निवडणूक आयोगासोबत दोन दिवस बैठक झाली. सर्वोच्च न्यायालयाने फाशीच्या शिक्षेसंदर्भात केंद्र सरकारच्या विचारांवर कठोर टिप्पणी केली आहे. कोर्टाने म्हटले आहे की सरकार काळानुसार बदलायला तयार नाही. जगातील अनेक देशांनी आता अधिक मानवीय पद्धती वापरण्यास सुरुवात केली आहे. हे प्रकरण त्या याचिकेशी जोडलेलं आहे ज्यात फाशीच्या शिक्षेऐवजी लिथल इंजेक्शनने मृत्यूचा पर्याय कैद्यांना देण्याची मागणी करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाकडून सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेऊन प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली. मतदार यादी कशासाठी लपवताय, मतदार नोंदणी बंद करून ही लपवाछपवी का करताय, अशी विचारणा राज यांनी केली. यावेळी काही प्रश्नांची उत्तरे देताना आयोगाची अधिकारी निरुत्तर झाल्याचे दिसून आले. राज ठाकरे यांनी बाळासाहेब थोरात गेल्या आठ टर्म पासून ऐंशी ते नव्वद हजार मतांची मतांनी निवडणूक जिंकत असताना यंदा लाखाने कसे पडले, हे कसे शक्य असल्याचे विचारतानाच आयोगाच्या अधिकारी निरुत्तर झाल्याचे दिसून आले. विसेमळा गोळीबार प्रकरणात रामवाडीतील बागुल गँगवर धडक कारवाई झाली असतानाच आता एका खंडणी उखळल्याच्या प्रकरणात थेट भाजपचे नेते सुनील बागुल यांच्या श्रमिक माथाडी गार्ड बोर्ड संघटनेचे नाव समोर आले आहे. या घटनेने खळबळ उडाली असून बागुल गँगचा अनिल राजाराम शेंडगे याने श्रमिकाच्या नावाखाली दुकानदारी चालवून सिटी सेंटर मॉलमधील अनेक शोरूम दुकान चालकांकडून दरमहा हजारांची खंडणी उखळल्याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दारूच्या व्यवसायाच्या अधीन गेलेल्या मुलांनी आपल्या आईला संपवल्याच्या दोन घटना समोर आल्या आहे. एक घटना कोल्हापुरातील आहे तर दुसरी घटना तासगाव मधील आहे. दारू पिण्यासाठी पैसे मागितले तेव्हा आईने पैसे द्यायला नकार दिल्याने निर्घृणपणे संपवले आहे. पहिली घटना आहे कोल्हापुरातील. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून सावत्र मुलाने स्वतःच्या आईचा खलबत्त्याने डोके ठेचून निर्घृण खून केला आहे. ही धक्कादायक घटना बुधवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास राजेंद्रनगर येथील साळोखे पार्क परिसरातील भारतनगरमध्ये घडली. सावित्रीबाई अरुण निकम असे मृत महिलेचं नाव असून हल्लेखोर मुलगा विजय अरुण निकम याला राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळावरून अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात पावसाचा कहर बघायला मिळाला. अनेक भागात अतिवृष्टी झाली. आता पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाने धडकी भरवणारा अंदाज वर्तवलाय. राज्यातील अनेक भागात पुन्हा एकदा पाऊस झोडपणार आहे. रत्नागिरी, कोकण आणि गोव्यात पुढचे दोन दिवस वादळी पावसाची शक्यता आहे. डोंबिवली पूर्वेकडील टिळकनगर परिसरात होम हवनच्या वेळी होमकुंडात तूप टाकत असताना एक दुर्दैवी घटना घडली आहे. एक तेहतीस वर्षीय महिला गंभीररित्या भाजली होती. या महिलेचा दोन आठवड्याच्या उपचारानंतर मृत्यू झाला. सरिता निरंजन ढाका असे मयत विवाहित महिलेचं नाव आहे. नवरात्र उत्सवातील अष्टमीच्या दिवशी हा प्रकार घडला. सध्या या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांतील गंभीर त्रुटींवरून विरोधी पक्षांनी आपली आक्रमक भूमिका कायम ठेवली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या शिष्टमंडळाने सलग दुसऱ्या दिवशीही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत अतिशय खळबळजनक आणि गंभीर आरोप केला आहे. जयंत पाटील यांनी थेट संशय व्यक्त केला की महाराष्ट्र निवडणुकीचा सर्व्हर कोणीतरी दुसराच चालवतोय असं ते म्हटले आहे. मध्य प्रदेशात कप सिरपमुळे झालेल्या बालकांच्या मृत्यूच्या घटनेनंतर महाराष्ट्रात अन्न औषध प्रशासन विभाग सतर्क झाला असून विभागाने राज्यातही तपासणी मोहीम सुरू केली आहे. त्यात भंडारा येथे अन्न औषध विभागाकडून औषध विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी करण्यात आली. दरम्यान डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विकले जाणारे औषध तीन औषध विक्रेत्यांकडे सापडल्याने तो साठा जप्त करून सदर विक्रेत्यांवर अन्न व औषध प्रशासन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. सदर तपासणी मोहीम विभागाकडून सुरू असून लहान मुलांना खोकला झाल्यास डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कोणीही औषध खरेदी करू नये, तसेच औषध विक्रेत्यांनी डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय ते विकू नये, असे आवाहन सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग भंडारा यांच्याकडून करण्यात आले आहे.
मला माहीत असेल, मध्य प्रदेशमध्ये जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यात कोल्ड ड्रिल सायरप होता, त्यांच्याशी तिथे जवळपास वीस मुलांची मृत्यू झालेली आहे. तो कोल्ड रिलीज सायरप महाराष्ट्रात आला नाही त्या साठा, परंतु दोन आणखी सायरप ज्याच्यात तिथे डी ई जी म्हणून एक घटक उपलब्ध आहे, ते त्याच्यात आहे सायरपमध्ये. तिने तिथून एक रेस्पी फ्रेशचा साठा भंडारात एक अनागम फार्मास्युटिकलमध्ये ते सापडलेलं आहे आणि थर्टी एट बॉटल्स आम्ही हे त्याची प्रतिबंधित केलेली आहे. माननीय आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही तपासणी सुरू केलेली आहे. काही किरकोळ विक्रेता किंवा घाऊक विक्रेत्याकडे जे कफ सायरप्स आहे उपलब्ध आहे त्याच्यात दोन दोन तीन तीन सॅम्पल आम्ही काढलेले आहे आणि त्या चाचणीसाठी पाठवलेले आहे प्रयोगशाळेमध्ये. आणि जवळपास आठ ते नऊ पेढ्यांची तपासणी झालेली आहे आणि त्याच्यात जवळपास पाच घाऊक विक्रेत्यांना नोटीस पाठवलेली आहे. ज्यांनी विदाऊट प्रिस्क्रिप्शननी कफ सिरप विकले आहे त्यांना मी कठोर कारवाई करत आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.